नमस्कार मित्रांनो, मी अनिल दादोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आज ज्या दक्षिण भारतातील ज्या मित्रांनो बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये चेन्नई आहे, बेंगलोर आहे, हैदराबाद आहे, या ठिकाणी आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, या ठिकाणी आवक ही कशी आलेली आहे, त्यासोबतच आज कर्नाटकचा आणि आंध्र प्रदेशच्या कांद्याच्या नवीन कांद्याच्या आवकेत वाढ झाली की घट झाली आणि किती प्रमाणात कांदा हा आज दक्षिण भारतातल्या बाजार समितीमध्ये दाखल झाला. और आज हम जो हमारे एम पी के किसान भाई है, जिन्हें मराठी समझ में नहीं आती, उनकी ऐसे कमेंट आ रहे थे कि आप हिंदी में बताइए, तो इस वीडियो के अंत में हम ये जो मराठी में जानकारी दे रहे हैं वो सभी हम हिंदी में बताएंगे. बस आप वीडियो पूरा देखिए और जैसे ही मराठी खत्म हो जाएगा हिंदी में हम इसकी जानकारी देंगे, इसलिए वीडियो पूरा देखिए. तर मित्रांनो, आपण सविस्तर याची बाजार समिती निहाय आकडेवारी ही पाहूया. मित्रांनो, आज चेन्नईला कांद्याच्या आवकेत ही वाढ झाली आणि या चेन्नईला जुन्या मालातही मित्रांनो आपल्याला वाढ ही दिसून आली. आज सुमारे चाळीस गाड्या कांदा हा जुन्या मालाचा दाखल झाला आणि नवीन मालाची जी कांद्याची जी आवक आहे मित्रांनो ही चेन्नईमध्ये आज मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज मित्रांनो चेन्नईला जो नवीन माल आहे हा सुमारे वीस गाडी एवढा दाखल झालेला आहे. काच काल फक्त मित्रांनो चेन्नईला पाच गाड्या ह्या आंध्र प्रदेशच्या दाखल झाल्या होत्या. मात्र कालचे कांदा बाजार भाव पाहून आज चेन्नईला नवीन कांद्याची पण मित्रांनो आंध्र प्रदेशमधून आवक ही वाढली आहे आणि सुमारे वीस गाड्या कांदा हा निर हा मित्रांनो दाखल झालेला आहे. यामध्ये मित्रांनो चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे जुना माल याला पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपये आणि मीडियम कांदा हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत हा गेलेला आहे मित्रांनो. म्हणजे चेन्नईला कांदा बाजार भावात कालच्या तुलनेत चारशे रुपयांची घट ही आपल्याला पाहायला मिळाली आहे. आणि जो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे याला मित्रांनो तीन हजार ते चार हजार रुपयापर्यंत दर हा मिळालेला आहे. आणि आज चेन्नईला जो सेल आहे हा मित्रांनो खूप स्लो आहे असं मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण हैदराबादची आजची परिस्थिती पाहणार आहोत. हैदराबादला आज मित्रांनो आपल्याला आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आवकेत आज दुप्पटपेक्षा जास्त प्रमाणात वाढ झालेली आहे. आज मित्रांनो हैदराबादला सुमारे पंचेचाळीस पंचेचाळीस गाड्या ह्या जुन्या मालाच्या आणि सुमारे मित्रांनो तीस गाड्या ह्या कर्नूल हैदरा कर्नूल आंध्र प्रदेशच्या नवीन मालाच्या मित्रांनो दाखल झालेल्या आहे. म्हणजे फक्त काल हैदराबादला मित्रांनो पाच गाड्या ह्या नवीन कांद्याच्या दाखल झाल्या होत्या. मात्र आज याच्यामध्ये प्रचंड वाढ ही झालेली आहे आणि परिणामी आपल्याला कांदा बाजार भावात सुमारे चारशे ते पाचशे रुपयांची घट ही झालेली दिसून येत आहे. आज मित्रांनो हैदराबादला जो जुन्या मालाचा एखाद लॉट आहे हा पाच हजार दोनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. बाकी जो सुपर कांदा आहे हा चार हजार आठशे ते पाच हजार शंभर आणि जो मीडियम कांदा आहे हा चार हजार ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत आज हैदराबाद येथे गेलेला आहे. आणि जो मित्रांनो इथं कर्नूलचा कांदा आहे, कर्नूल आंध्र प्रदेशच्या कर्नूलचा जो नवीन कांदा आहे हा सुमारे तीस गाडी आज इथे दाखल झालेला आहे. काल फक्त पाच गाडी आणि आज मित्रांनो याच्यामध्ये सहा पट वाढ झाली. आणि ही वाढ कशामुळे झाली तर मित्रांनो तेथील पाऊस हा थांबला आणि मेन म्हणजे कालचे वाढलेले बाजारभाव पाहून आज शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीमध्ये आणलेला आहे. म्हणून मित्रांनो तुम्ही हे गणित पाहू शकता, जर कांदा बाजारातली आवक वाढली तर कांदा बाजारभाव एका दिवसात घसरतात आणि जर का कांदा बाजार समितीतली जर मित्रांनो आवक ही नियंत्रित राहिली तर कांदा बाजारभाव एका दिवसात चारशे चारशे पाच पाचशे रुपयांनी वाढतात. म्हणून मित्रांनो हे आज झालेला बदल हा लक्षात ठेवण्याजोगा आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बेंगलोरची परिस्थिती पाहूया. बेंगलोरला पण आज मित्रांनो कांदा आवकेत मोठ्या प्रमाणात प्रचंड वाढ ही झालेली आहे. आज बेंगलोरला सुमारे मित्रांनो दोनशे ट्रक हे जुन्या मालाचे आणि नवीन मालाचे मित्रांनो चाळीस ट्रक हे दाखल झालेले आहे. आज मित्रांनो बेंगलोरला या दोनशे ट्रकामधून सुमारे चाळीस हजार तीनशे चौवेचाळीस बॅग कांदा हा आलेला आहे आणि ज्यांना पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत जो बिग कांदा आहे या-, याला मित्रांनो चार हजार ते चार हजार आठशे ते पाच हजार रुपयापर्यंत आणि मीडियम कांदा चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयापर्यंत बेंगलोरला आज जुन्या कांद्याला हे बाजारभाव मिळाले आहेत. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला जो नवीन कांदा सुमारे चाळीस गाडी दाखल झाला याला मित्रांनो सुमारे चार हजार ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळाले. आज मित्रांनो बेंगलोरला जो कर्नाटकचा नवीन कांदा आहे याच्या आवकेत सुमारे दहा गाड्यांची घट ही झालेली आहे. काल मित्रांनो सुमारे पन्नास गाड्या या जुन्या मालाच्या या नवीन मालाच्या मित्रांनो बेंगलोरला आल्या होत्या, मात्र आज याच्या दहा गाड्यांची घट ही झालेली आहे. हे होती मित्रांनो सर्व परिस्थिती दक्षिण भारतातली. आता आपण मित्रांनो पाहणार आहोत जे महाराष्ट्रातील ज्या मित्रांनो बाजार समिती आहे ज्यामध्ये निफाड आहे, त्यासोबतच मित्रांनो लासलगाव आहे. निफाडला आज मित्रांनो सकाळच्या सत्रात सुमारे दोनशे शेहेचाळीस वाहन दाखल झाले आणि ज्यामध्ये मित्रांनो त्याला कमीत कमी एक हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार शंभर आणि सरासरी तीन हजार नऊशे पन्नास रुपये एवढा दर हा निफाडला आज मिळाला. तसेच मित्रांनो लासलगावला आज तीनशे शहाण्णव गाड्यांची सकाळच्या सत्रात आवक दाखल झाली, आवकेत मित्रांनो वाढ आहे आणि आज लासलगावला कमीत कमी चार एक हजार चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चार हजार एकशे बावन्न आणि सरासरी दर हा ती तीन हजार नऊशे ऐंशी रुपये एवढा आलेला आहे. मित्रांनो बाजारभाव हे महाराष्ट्रातही आणि नाशिक जिल्ह्यातही मित्रांनो चांगल्या प्रकारचे आहेत. मित्रांनो, आज जो मोठा बदल झालेला आहे हा आवकेत झालेला आहे आणि आवक कुठली वाढली आहे तर मित्रांनो आपण जर बेंगलोरमध्ये जर बघितलं तर बेंगलोरमध्ये जुन्या कांद्याची आवक वाढली आणि नवीन कांद्याची आवक घटली. मात्र चेन्नई आणि हैदराबादला मित्रांनो जुन्या कांद्याची पण आवक वाढली, नवीन कांद्याची पण मित्रांनो आवक वाढली आणि जे नवीन कांद्याची आवक आहे ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात चेन्नई आणि हैदराबादला वाढली आहे. त्यामुळे मित्रांनो आवक ही प्रमाणात ठेवा. आवक जर प्रमाणात ठेवली तरच येणाऱ्या काळात आपल्याला कांदा बाजार भाव हे चांगले मित्रांनो दिसू शकतात. त्यासोबतच मित्रांनो सध्या नाफेडच्या अशा बातम्या येत आहेत की नाफेड आपला काही दिवसात कांदा हा बाजार समितीत उतरण्याची शक्यता आहे. कारण आता येणाऱ्या काळात सणासुदीचा जो मित्रांनो काळ आहे या या वेळेला मित्रांनो आता सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो ग्राहकांचा जो असंतोष पाहता अशा बातम्या आता सध्या प्रसार माध्यमांमध्ये येत आहेत की नाफेड आपल्या येणाऱ्या काळात आपला कांदा हा बाहेर काढू शकतो. मात्र याची अधिकारिक मित्रांनो जे ऑफिशियल माहिती आहे ही अजून आलेली नाही. आणि मित्रांनो आपले बरेचसे काही एम पीतले शेतकरी आहेत यांचं असं म्हणणं असतं की कृपया हिंदीमध्ये व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो त्यांच्यासाठी थोडा एक मिनटं हिंदीमध्ये आपण याच्यावर चर्चा करूया. तो एम पी के किसानों को बस जो यही कहना है कि जो दक्षिण भारत का जो प्याज है, जहाँ में दक्षिण भारत में चेन्नई, हैदराबाद और जो बेंगलोर, ये तीन मंडियाँ जो है वो प्रमुख मंडियाँ है और इन तीनों मंडियों में आज जो आवक है वो कल के मुकाबले बहुत ज़्यादा है. और अगर चेन्नई की हम अगर बात करें तो आज चेन्नई में जो जूना माल का जो प्याज है वो चालीस गाड़ी और जो नया माल है वो बीस गाड़ी दाखिल हुआ. और आज चेन्नई में जो बाजार भाव है इस बाजार भाव में तब्बल चार सौ रुपये तक हमें आज गिरावट देखने को मिली. कल चेन्नई में जो सबसे अच्छा प्याज था वो पाँच हज़ार छः सौ रुपये तक गया, पर आज चेन्नई में सिर्फ पाँच हज़ार दो सौ रुपये तक अच्छा माल हा बिका है. और और मित्रों हैदराबाद में आज आवक में बहुत बड़ी बढ़ोतरी दर्ज की गई है. आज हैदराबाद में जो पुराना माल है इसकी पैंतालीस गाड़ियाँ और जो नया माल है इसकी तीस गाड़ियाँ आज दाखिल हुई है. कल के मुकाबले आज हैदराबाद में जूना माल और नया माल दोनों में ही बहुत ज़्यादा बढ़ोतरी दर्ज की गई है और जो नया माल है इसमें बहुत ज़्यादा मित्रांनो मित्रों बढ़ोतरी हुई है. और हैदराबाद में भी आज जो प्याज भाव है वो चार सौ रुपये से गिरे हैं. कल हैदराबाद में भी पाँच हज़ार छः सौ रुपये तक अच्छा माल बिका, आज पाँच हज़ार दो सौ रुपये तक बिका है. और हम अगर बेंगलोर की बात किए करें तो बेंगलोर में आज आवक में बहुत बड़ा उछाल हमें देखने को मिला है. बेंगलोर में आज दो सौ ट्रक की आवक दर्ज की गई और ये दो सौ ट्रक जो है वो पुराने माल के हैं, जिसमें आज बेंगलोर बेंगलोर में कुछ जो अच्छे कांदे हैं वो अच्छे प्याज को पाँच हज़ार से पाँच हज़ार दो सौ रुपये तक और मीडियम प्याज को चार हज़ार चार सौ से चार हज़ार छः सौ रुपये तक दर मिला है। और जो कर्नाटक का नया माल है, कर्नाटक का जो नया माल है वो बेंगलोर में चालीस गाड़ियाँ दाखिल हुआ है। और इस कर्नाटक के नवीन माल को जो मीडियम प्याज है, कर्नाटक का नवीन नया मीडियम प्याज, इसे चार हज़ार से चार हज़ार दो सौ रुपये तक बाजार भाव ये मिला है। और वैसे जो लासलगांव में है वो लासलगांव और लासलगांव में मित्रों जो सुबह का सत्र है इसमें तीन सौ छियानवे प्याज गाड़ी की आवक दाखिल हुई और इसमें कम से कम एक हज़ार चार सौ इक्यावन रुपये, सबसे ज़्यादा चार हज़ार एक सौ बावन रुपये और जो मीडियम भाव है वो तीन हज़ार नौ सौ अस्सी रुपये तक लासलगांव को दर्ज किए गए। और जो लासलगांव की जो उप बाजार है निफाड़, इसमें कम से कम एक हज़ार आठ सौ, सबसे ज़्यादा चार हज़ार शंबर और जो मीडियम रेंज है वो तीन हज़ार नौ सौ पचास रुपये तक प्याज भाव बिका है। और मित्रों जो नाफेड का प्याज है वो नाफेड का प्याज आने की संभावनाएं कुछ मतलब प्रसार माध्यमों में व्यक्त की जा रही है और इसका जो कारण है वो है आने वाले वक्त में अब आपको हाँ हमें पता है कि अब आने वाले दिनों में बहुत से त्यौहार आने वाले हैं और इन त्योहारों को मद्देनजर रखते हुए सरकार प्याज भाव नियंत्रित करने के लिए निफाड़ का जो निफाड़ नाफेड का कांदा जो है वो बाजार समिति में ला सकती है, पर इसमें सरकार की ओर से कोई भी आधिकारिक पुष्टि की गई नहीं है। तो आ, मित्रों, हमने आपके जो कमेंट पर आपने हमें बहुत कमेंट किए कि हिंदी में भी बताइए, तो हमसे जो हो पा रहा था हमने आपको बताने की कोशिश की। वैसे हम मराठी साइडर है, हमें हिंदी अच्छे से नहीं आती है, तो जो भी अगर उसमें चूक हो गई होगी तो आप देखिएगा। धन्यवाद.